Good morning. तर गाईस, तर आजचा ब्लॉग आहे मुंबईला चाललोय. तर आम्हाला कंटाळा आलता घरी सी एस टीला म्हणजे चाललोय, कंटाळा आलता आम्हाला. तर भेट पुढे पुढे जाऊन भेटूया आपण. चला बाय.
रस्ता चालू झाला.
आपण पोचलेलो आहे नेरळ स्टेशनला. नेरळ स्टेशनला पोचलेलो आहे गाईस. आपला नेरळ स्टेशन दोन अकराची ट्रेन आहे सी एस टी.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक दो ही लोकल.
शकतात कुत्रा आहे गाडीमध्ये. आता सी एस टी ला पोचलेलो आहे.
घाटकोपर, मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक छे ही लोकल चार वाजून तीस मिनिटांनी कर्जत आलेली लोकल चार वाजून तीस मिनिटांनी कर्जतला जाणार.
आता आपण पोचलेलो आहे सी एस टी ला. खाऊ खाऊचा बाजार. तर आता इथं मार्केट चालू होते गाईस. डायमंड बघू शकता ना मार्केट.
बोल.
काय मॅडम? सो गाईस बघू शकतात खरेदी केलेली एक शर्ट घेतलेला आहे. आप्पा दिसणार आहे गाईस, तुम्ही बघू शकतात. ते आप्पा मार्केट बघू शकतात गाईस. गणपतीचं सामान इथंच भेटतो सी एस टी ला.
बारह गोडाउन अपने इधर है, बेसमेंट पूरा अपना ही है. दोनों साइड की पार्किंग.
मुंबईला भरपूर गणपती आहेत. गणपती बाप्पा मोरया. फॉलो करा, सबस्क्राईब करा. खाऊ गल्ली आपली मुंबईची.
गाईस, आपण लुक बघा असलाय, वातावरण लय भारी आहे. व्ह्यू बघा, खूप गर्दी आहे. सांभाळून गाईस, तुम्ही बघू शकतात खूप गर्दी आहे.
पावसासारखा झाला सर.
तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. गेलतो मुंबईला तर ब्लॉग मस्त झालेला आहे, शांतपणे झालेला आहे. तर आ- एक नंबर आहे. गणपती पण बघायला भेटतील तुम्हाला. तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.